शेतकरी नेते Ravikant Tupkar यांची सरकारला सूचना. महाराष्ट्रातील मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पिकं वाहून गेली, शेती उद्ध्वस्त झाली आणि शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाले. या पार्श्वभूमीवर बुलढाण्यातील शेतकरी नेते Ravikant Tupkar यांनी एका व्हिडिओद्वारे सरकारकडे तातडीची मागणी केली आहे. तुपकर म्हणाले की राज्यात दर 3 तासांनी एक शेतकरी आत्महत्या करतोय. ही परिस्थिती थांबवण्यासाठी सरकारनं तात्काळ ठोस निर्णय घ्यावा. फक्त मदत जाहीर करून चालणार नाही, प्रत्यक्ष रोख मदत शेतकऱ्यांच्या हाती पोहोचली पाहिजे. तसेच पीक विमा कंपन्यांना आळा घालून शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे तात्काळ द्यावेत. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून शेतकऱ्यांच्या वेदना आणि मागण्यांना अधोरेखित करणारा ठरत आहे. तुपकर यांनी राज्य सरकारला सल्ला दिला आहे की नैसर्गिक आपत्तीसमोर असहाय्य झालेल्या शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी विशेष आर्थिक पॅकेज द्यावे आणि आत्महत्या रोखण्यासाठी वेगवान यंत्रणा उभी करावी. हा मुद्दा आता चर्चेचा विषय ठरला असून सरकार यावर नेमके कोणतं पाऊल उचलतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बुलढाणाहून प्रशांत सपकाळ यांचा रिपोर्ट.
आज मोताळा तालुक्याच्या आम्ही सगळे दौऱ्यावर आहोत. मोताळा तालुक्यातल्या गुळभेली शिवारामध्ये आत्ता आम्ही उभे आहोत. संपूर्ण शेती पाण्याखाली वाहून गेलेली आहे आणि शेतात काही शिल्लक राहिलेलं नाही. जे काही थोडं बहुत सोयाबीन उभं आहे ते सोंगायला कोणी तयार नाही, त्यामुळं ते सोयाबीन तसंच शेतात सडेल अशी परिस्थिती सध्या आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारनं शेतकऱ्यांकडे संवेदनशीलपणे पाहिलं पाहिजे. सरकारनं जी मदत केलेली 2215 कोटीची राज्यामध्ये, ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे. सरकारला कुंभमेळ्याला द्यायला 14,000 कोटी रुपये आहेत, सरकारला वाढवण बंदराला द्यायला 2525 कोटी रुपयाचा हप्ता द्यायला पैसे आहेत, शक्तीपीठसाठी पैसे आहेत, समृद्धीसाठी पैसे आहेत, सगळ्या गोष्टींसाठी सरकारजवळ पैसे आहेत, पण शेतकऱ्याला द्यायला यांच्याकडे पैसे का नाहीत? सरकारला आमची विनंती आहे की शेतकऱ्याचा अंत पाहू नका, तातडीनं 100% नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे आणि कर्जमुक्तीची याच्यापेक्षा कोणतीच योग्य वेळ असू शकत नाही. आम्ही काय स्मशानात गेल्यावर तुम्ही कर्जमुक्ती करणार आहे का? आत्ता कर्जमुक्ती करा, अन्यथा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये तयार होईल आणि या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल. वाढत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा अतिशय चिंतेचा आणि चिंतनाचा विषय बनलेला आहे. दर 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय, तरी सुद्धा या सरकारला अजिबात लाज वाटत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम आहे. यांनी शेतीमालाला भाव मिळू दिला नाही, दरवर्षी शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा टाकला, उत्पादन खर्च भरून निघेल इतकाही भाव जर आमच्या शेतीमालाला मिळणार नसेल आणि दिवसेंदिवस वाढत जाणारं कर्ज आणि निसर्गाची अवकृपा याच्यामुळे शेतकरी पूर्ण चक्रव्यूहात फसलेला आहे आणि त्यामुळं आता शेतकऱ्यांसमोरचे सगळे पर्याय संपले म्हणून शेतकरी आत्महत्येच्या दिशेनं पाऊल टाकतोय. मला असं वाटतं पुढचे 5 वर्ष राज्य आणि केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजे. शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव देणं, शेतीला सिंचनाची सोय करून देणं, पूर्ण वेळ वीज देणं आणि जी कारखानदारीला ज्या ज्या सुविधा लागतात प्राथमिक, त्या सगळ्या सुविधा उद्योग म्हणून शेतीला जर पुरवल्या तर शेतीला चांगले दिवस येतील. नवं तंत्रज्ञान त्या ठिकाणी आलं पाहिजे, मार्केट आलं पाहिजे, गावागावामध्ये शेतीसाठी गोडाऊन तयार झाले पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचं मार्केटसुद्धा शेतीला मिळालं पाहिजे, नवं तंत्रज्ञान आमच्यापर्यंत आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी झाल्या तरच शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ शकतात आणि या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करणं आवश्यक आहे. नाही तर आज दर 3 तासाला एक आत्महत्या होते, उद्या अर्ध्या तासाला शेतकऱ्याची आत्महत्या झाली तर कुणाला नवल वाटायला नको. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय सरकारने सिरियस घेतला पाहिजे आणि या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं पाहिजे असं आमचं मत आहे.